Parbhani जिल्ह्याच्या जिंतूर तालुक्यातील पूर्णा पाटबंधारे येलदरी जलाशयातून पूर्णा नदीपात्रात 21,100 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सकाळी 7:45 वाजता या धरणाचे 10 दरवाजे 0.5 मीटरनं उघडलेत. येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असून खडकपूर्णा धरणातून देखील विसर्ग चालू असल्यानं दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 7:45 वाजता येलदरी धरणाचे प्रथम 6, नंतर एकूण 10 गेट उघडण्यात आले आहेत. त्याद्वारे 21,100.40 क्युसेक वेगानं पूर्णा नदीपात्रात विसर्ग करण्यात आलेला आहे. तसेच येलदरी जलविद्युत केंद्राद्वारे 2700 क्युसेस वेगानं पाणी पूर्णा नदीपात्रात सोडलं जात आहे. त्यामुळे पूर्णा नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून पाणी पातळी आणखी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नदीजवळील लोकांना सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. धरणाची पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्यात येईल असं पूर्णा पाटबंधारे प्रकल्पानं म्हटलं आहे. Shivshahi News प्रतिनिधी बाळासाहेब घिगे, परभणी. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.